आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सतीचा जन्माची पूर्व कथा, पुरातन कथा बघणार आहोत. ब्रह्मदेवानं सृष्टी निर्मितीला सुरुवात केली आणि आपल्या वेगवेगळ्या अवयवापासून वेगवेगळ्या ऋषीची निर्मिती केलेली आहे. आपल्या जिभेपासून एक कन्या निर्माण केली, तिचं नाव संध्या. संध्याकाळच्या टायमाला जन्म झाला म्हणून तिला संध्या असं म्हणू लागले. दुसरा एक पुरुष निर्माण केला आपल्या जांघेपासून, त्याच्या हातामध्ये जन्मताच फुलाचा बाण होता, त्याचं नाव कामदेव. ह्या कामदेवानं आपल्या पित्याला विचारलेलं आहे की मी काय करू, कशासाठी मला जन्माला घातलं. तेव्हा ब्रह्मदेवानं सांगितलं, सृष्टीची उत्पत्ती करण्यासाठी तू मदत कर म्हणून तुला जन्माला घातलेला आहे. हा फुलाचा बाण तू ज्याच्यावर सोडशील तो घायाळ होईल असं सांगितलेलं आहे. मग त्या कामदेवाला वाटलं हा बाण सत्य आहे का? जसं वडिलांनी पिस्तूल आणावा आणि पिस्तूल खरा आहे का बघण्यासाठी मुलाला पिस्तूल आणला तर त्या मुलानं वडिलावरच गोळी झाडून बघावी, अशा प्रकारचा इथं प्रकार झालेला आहे. त्याने त्या कामदेवाने तो फुलाचा बाण आपले पिता जे ब्रह्मदेव यांच्यावरच सोडला आणि ब्रह्मदेवांना आपल्या मुलीविषयीच कामवासना निर्माण झालेली आहे. त्यावेळेस नारदानी शिव परमात्म्याला तात्काळ बोलावलेलं आहे, पाचारण केलेलं आहे. देव आले आणि ब्रह्मदेवाला म्हणू लागले, काय करतोस? अरे तुला कळतं का, सामान्य मनुष्यसुद्धा जे करणार नाही ते कृती तू करत आहेस. असं म्हटल्यानंतर त्या ब्रह्मदेवाचे जे ऋषी मुनी मुलं होते ब्रह्मदेवानं उत्पन्न केलेले, ते मुलं हसू लागले. त्यामुळं ब्रह्मदेवाला अपमान वाटू लागला आणि ब्रह्मदेवानं ठरवलं की आता महादेव स्वतःला वैरागी समजतात, ह्यांचं लग्न लावून द्यायचं, कोणत्याही परिस्थितीमध्ये ह्यांचं लग्न लावून द्यायचं असं ठरवलेलं आहे. आणि त्याने तसे प्रयत्नही सुरू केले.
ब्रह्मदेवानं विष्णूला जाऊन सांगितलेलं आहे, महादेवानं माझा माझ्या मुलासमोर अपमान केला. स्वतःला वैरागी समजणारे महादेव, त्यांचं लग्न लावून देण्यासाठी मी स्त्री निर्माण करणार आहे. विष्णू परमात्म्यानं समजून सांगितलं, पण ब्रह्मदेवाच्या मनामध्ये मत्सर होता. ब्रह्मदेवानं आपला जो पुत्र दक्ष याला सांगितलं, शक्तीची उपासना कर आणि शिवाचं लायकीची किंवा शिवातनं प्रेम करावी ती सुंदर अशी कन्या निर्माण कर. दक्षराजानंही आपल्या वडिलाच्या आज्ञेवरून देवीची साधना उपासना सुरू केलेली आहे. ही देवीची साधना 3000 वर्ष दक्षानं बिना पाण्याची आधी साधना केली आणि पुन्हा श्वाससुद्धा घेतला नाही, एवढी साधना दक्षराजानं त्या शक्तीची केलेली आहे की माझ्या पोटी तो जन्म घे म्हणून. ही शक्ती प्रगट झाली. विश्वातलं पहिलं नवरात्र दक्षराजानं केलेलं आहे. नवरात्राचा विधीही सांगितलेला आहे. मातीच्या 3 पेंडी कराव्या आणि त्या पिंडीची 9 दिवस पूजन करावं, 9 दिवस उपवास करावा, साधना करावी देवीची, अखंड दीप लावावा आणि विजयादशमी दिवशी त्याची सांगाती करावी. असं नवरात्र पहिलं विश्वातलं नवरात्र या दक्ष राजानं केलं. आणि नवरात्र झाल्यानंतर देवी प्रगट झाली आणि त्या दक्षराजाला म्हणू लागली, कशाकरता साधना उपासना करतोस, काय आहे पाहिजे तुला? असं म्हटल्यानंतर दक्षराजा म्हणू लागला, माते तू माझ्या उदरी मुलगी म्हणून जन्माला यावीस, हेच माझी मागणी आहे. देवीनं मान्य केलेलं आहे, पण एक आट घातली, मी तुझ्या घरी मुलगी म्हणून जन्माला येईल, पण तुझ्या घरामध्ये माझा जर अपमान झाला, माझा जर निरादर झाला तर मात्र मी सोडून जाईल. त्याच क्षणाला मी तुझं घर सोडून मी माझ्या धामाला परत जाईल, असं त्या देवीनं म्हटलेलं आहे. आणि देवी दक्षराजाच्या पोटी सतीनं जन्म घेतलेला आहे. जन्म घेतल्यानंतर उपजताच तिला शिवभक्तीची आवड होती. इकडे ब्रह्मदेव विष्णूकडे गेले आणि विष्णूला म्हणू लागले, महादेवाला लग्न करायला लावायचे.
विष्णूही आणि ब्रह्मदेव दोघंही मिळून महादेवाकडे गेलेले आहेत आणि महादेवाला म्हणू लागले, देवा विवाह करा. सृष्टीचं उत्पन्न करण्यासाठी ब्रह्मदेवानं लग्न केलं, पालन करण्यासाठी मी लग्न केलं, तुम्हीही लग्न करा. कोणत्याही यशस्वी पुरुषाच्या मागं स्त्रीचा हात असतो आणि तो माणूस यशस्वी होतो, म्हणून तुम्हीही लग्न करा. महादेव म्हणू लागले, नाही, लग्नाच्या फंदात मला पडायचं नाही. परंतु दोघांनीही आग्रह केला. तेव्हा महादेवांनी त्या दोघांनाही म्हणाले, मला मुलगी कोण देणार? मी असा भक्कड बाबा वैरागी, आणि माझ्याशी लग्न करणार कोण? तुमच्याशी लग्न केलं ते वेगळं, पण माझ्याशी कोण लग्न करल? तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, त्याचा विचार तुम्ही करू नका. दक्षराजाच्या मुलगी एकदम तुमच्या बरोबरीची आहे, तुमच्या जोडीची आहे आणि तुम्हाला शोभेल अशी आहे, तिच्याशी तुम्ही लग्न करा. मी दक्षाला जाऊन म्हणतो. असं म्हणून ब्रह्मदेवाने दक्षाकडं गेलेले आहेत आणि सतीचं आणि शिवाचा विवाह ठरवलेला आहे. शिवसतीचा विवाह ठरला. हा विवाह चैत्र महिन्यामध्ये त्रयोदशी तिथीला झालेला आहे. त्रयोदशी तिथी होती, चैत्र महिना होता आणि शिवसतीचा विवाह पार पडला. रविवार होता त्या दिवशी. आजही शिखर शिंगणापूरच्या ठिकाणी त्रयोदशीला शिव आणि सतीचा विवाह सोहळा सादर करतात. अशा प्रकारे शिवसतीचा विवाह झालेला आहे आणि सतीचा जन्म दक्षराजाच्या घरी झालेला आहे ब्रह्मदेवाच्या आग्रहावरून. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर सबस्क्राईब आणि लाईक करा.